ही तयारी कशी सुरू होती? किती दिवसांपासून तुम्ही ही तयारीमध्ये आहात?
ही पिंपरी चिंचवड फिल्म सोसायटीच्या माध्यमातून आपण शहरामध्ये मागील 4 ते 5 वर्षापासून चित्रपट महोत्सव होतो आहे, पण यावर्षी हे चित्रपट महोत्सव वेगळं आहे, कारण यावेळेला या चित्रपट महोत्सवामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेने सुद्धा सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे शहरातील स्थानिक जनतेला मूव्हीज, चित्रपट, लघुचित्रपट असतील, चित्रपट असतील, हे पाहण्याची सुवर्णसंधी या महोत्सवातून सुरू आहे. आम्ही याची मागील 4 ते 5 महिन्यापासून तयारी करत होतो. आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या 800 मूव्हीज आपण मागवल्या होत्या. 800 मूव्हीज आपल्याकडे आल्या होत्या, चित्रपट आले होते. त्यामधल्या निवडक मूव्हीज आज आपण 3 दिवस 29, 30, 31 तारखेपर्यंत आपण निवडक मूव्हीज आपल्या माध्यमातून गदी माडगुळकरला 2 ऑडिटोरियममध्ये दाखवतो आणि शाहूनगरच्या महात्मा फुले कॉलेजच्या सेकंड कॅम्पसला आपण मूव्हीज दाखवतो आहे. या 3 दिवसामध्ये जवळपास 90पेक्षा अधिक चित्रपट नागरिकांना पाहता येणार आहेत.
यात मराठी सिनेमे किती आणि बाकीचे कोणकोणते सिनेमे असणार?
तब्बल 50पेक्षा अधिक मराठी चित्रपट, लघुचित्रपट आपण या महोत्सवामध्ये दाखवतो आहे आणि इतर जे आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले, जे नॉमिनेटेड नोटेड झालेले आणि अनेक चित्रपट जे अजून प्रदर्शित झालेले नाहीत ते आपण या महोत्सवामध्ये दाखवतो आहे.
कार्यक्रमाचा हा जो काही सोहळा आहे, या सोहळ्याचं नेमकं उद्दिष्ट काय आहे?
शहरातील नागरिकांना चित्रपट पाहता यावेत. काय होतं की ठराविक मूव्हीजच आपल्यापर्यंत चित्रपट आपल्याला पाहायला मिळतात, पण आंतरराष्ट्रीय स्तरावरचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे चित्रपट, लघुचित्रपट लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. तर ते पोहोचवण्याचा महोत्सवाच्या माध्यमातून ते पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय.
काय रसिकांना आणि पिंपरी चिंचवडवासियांना काय आवाहन कराल?
पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नागरिकांना आम्ही आव्हान करतोय की इतका सुंदर सोहळा या शहरामध्ये होतोय, तर प्रत्येक नागरिकांनी या 3 दिवसामध्ये ज्या ज्या वेळेला शक्य आहे त्या त्या वेळेला येऊन आपल्याला आवडतं चित्रपट व आपल्याला आवडता लघुचित्रपट पाहावा आणि कलाकारांनी केलेल्या कार्याला, त्यांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या कलेला दाद द्यावी.
चित्रपटांव्यतिरिक्त काही परिसंवाद किंवा निर्मात्यांसोबत काही मास्टर क्लासेस वगैरे आहेत?
असेही काही कार्यक्रम आपण घेणार आहोत. 31 तारखेला आपण ज्युरीज, जे इंटरनॅशनल ज्युरीज आहेत, काही इतर देशामधून ज्युरीज येणार आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण कार्यशाळा घेणार आहोत, समारोप करणार आहोत आणि या चित्रपटांमध्ये जे विन झालेले चित्रपट आहेत त्यांना आपण पारितोषिक आणि त्यांचा सन्मानचिन्ह देऊन आपण त्या चित्रपटांचा, त्या कलाकारांचा बेस्ट ॲक्टर असेल, बेस्ट डायरेक्टर असेल, असे आपण सन्मानसुद्धा करणार आहोत.